मनोज गर्दे यांना 'निःस्पृह आणि निर्भीड पत्रकारिता' पुरस्काराने सन्मानित. धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे यांना बदलापूर ठाणे येथील जनजागृती सेवा संस्थेचा यंदाचा 'निःस्पृह आणि निर्भीड पत्रकारिता' पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. मराठी पत्रसृष्टीचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या दर्पण दिनाचे औचित्य साधून हा पुरस्कार देण्यात आला. जनजागृती सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गुरुनाथ तिरपणकर आणि सचिव संचिता भंडारी यांच्या हस्ते राज्यभरातील विविध वर्तमानपत्रे, वृत्तवाहिन्या आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या संपादकांचा गौरव करण्यात आला. यामध्ये मनोज गर्दे यांचा सन्मान विशेष ठरला. मनोज गर्दे यांनी पत्रकारितेत नेहमीच निःस्पृहता आणि निर्भीडपणाचे उदाहरण घालून दिले आहे. या सन्मानामुळे त्यांच्या कार्याला नवचैतन्य प्राप्त झाले असून मराठी पत्रकारितेत त्यांनी उभारलेल्या कार्याचा गौरव झाला आहे. धुळे जिल्हा आणि संपूर्ण राज्यातील पत्रकारांमध्ये या पुरस्कारामुळे आनंदाचे वातावरण असून मनोज गर्दे यांचे सर्व स्तरांतून अभिनंदन होत आहे.